हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. आजचा बघा रविवारचा दिवस आहे आणि सकाळी बनवत आहे सगळ्यांना नाश्त्याला पीठ. यांना खायचं होतं ज्वारीचं पीठ पापडाचं, त्याच्यासाठी मी इन्स्टंट ज्वारीचं पापडाचं पीठ बनवत आहे. त्याला मी काय केलेलं आहे, ज्वारीच्या पिठाला थोडंसं जिरे आणि लसणाची फोडणी दिलेली आहे आणि ज्वारीचं पीठ आहे ना त्याच्यामध्येच थोडंसं दही टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ते आंबट आंबट होईल आणि छान असं शिजवून घेतलेलं आहे त्याला फोडणी देऊन मस्त. हे झालं त्यांचं ज्वारीचं पीठ शिजवून. इथं आता बनवत आहे माझ्यासाठी स्पेशल नाचणीचं पीठ. त्याच्यामध्ये थोडंसं नाही का नाचणीच्या पिठामध्ये दही टाकणार आहे आणि थोडंसं पातळ बनवणार आहे पिण्यायोग्य, म्हणजे ते थोडंसं घेईन आणि पिईन.
देते थांब दादा तुला दीदी.
शरीरासाठी हे हेल्दी असतं थोडंसं, थोडीशा म्हणजे हाडासाठी पण चांगलं असतं म्हणून ते बनवणार आहे. कारण की कमरेचा भरपूर त्रास होतो हल्ली माझ्या, माहिती नाही कॅल्शियम कमी झालेलं आहे की काय झालेलं आहे, पण कमरेचा भरपूरच त्रास व्हायला लागलेला आहे आजकाल. आणि काम पण जास्त पडतं ना, त्याच्यामुळे मग कमरेचा भरपूरच त्रास होत आहे. म्हणूनच विचार केलेला आहे की थोडंसं आज आपण हेल्दी नाश्ता करावा म्हणून बनवलेला आहे. हे तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये थोडेसे जिरे आणि लसूण टाकलेलं आहे. लसूण मोठा मोठा ठेचलेला आहे, जास्त बारीक केलेलं नाही आहे. इथे माझं बनवलेलं आहे. नंतर त्याच कढईमध्ये नाही का काढून घेऊन मुलांचं पण बनवलेलं आहे. इथं मी माझं पीठ दाखवते तुम्हाला. मी सांगते तुम्हाला, चवीला अप्रतिम झालं होतं, एकदम छान झालं होतं, एकदम भारी लागत होतं चवीला. मी बनवलेलं होतं ते पीठ. खरं सांगते, तुम्ही पण एकदा बनवून ट्राय करून बघा, तुम्हाला पण ते खूपच आवडेल. खूपच टेस्टी झालेलं होतं, शिवाय शरीरासाठी पण चांगलं आहे. घरात इन तीन माणसं पण तीन प्रकारचे नाश्ते झालेले आहेत. हे पहा, थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण की मी जे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये दही आणि पीठ भरपूर आहे, म्हणजे पीठ थोडंसं आहे आणि दही टाकलेलं आहे भरपूर, त्याच्यामुळे थोडंसं आंबट आंबट पण लागणार आहे. इथं माझा नाश्ता झालेला आहे बनवून, आंबील टाकून करून. आता इथं मुलांचा नाश्ता बनवलेला आहे, ते पण तुम्हाला शेअर करते. हे पहा मुलांचा नाश्ता, त्यांना पण नाचणीचं पीठच बनवलेलं आहे. हे माझं आहे, काढून ठेवले साईडला. इथे चिऊच्या पप्पांचं ज्वारीचं बघितलं का, घरात इन तीन माणसं आहेत. इथं मी दिवस मोडायला नाही का, थोडंसं रविवार होतं त्याच्यामुळे म्हणलं स्पेशल काहीतरी बनवावं म्हणून वडापाव बनवत आहे. तिथं वडापावचा मसाला तयार करत आहे. त्याच्यामध्ये काही नाही आहे, जिरे मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे, हिरवी मिरची, आलं लसूण एवढंच आहे त्याच्यामध्ये, बाकी दुसरं काही नाही आहे. आणि त्यात हळद टाकून मीठ टाकून बटाटे उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतलेले ते टाकणार आहे चांगलं, आणि चांगला मसाला मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित असं. खरं सांगते पण वडापाव खूप छान चवीला झालेला होता. पहिल्यांदाच बनवला होता घरी नाही का, आता म्हणजे डिलिव्हरीनंतर, तर खूपच छान झालेला होता वडापाव. जवळजवळ आपला आलू मसाला तयार झालेला आहे मस्तपैकी. आता वडे बनवण्यास तयार आहे.
आणि आलू मसाला बनवण्याच्या आधी मी बेसनचं पीठ बनवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे, पाणी, थोडंसं हळद, मीठ आणि खायचा चटकीभर सोडा एवढंच टाकलेलं आहे आणि मिश्रण बनवलेलं आहे सरबरीत, तुम्हाला दाखवते. आणि चटणीसाठी पण आपण त्याचं नाही का थोडेसे भजे टाकणार आहोत त्याच पिठाचे आणि मग मिक्सरला फिरून घेणार आहोत लसूण, लाल मसाला पावडर, मीठ आणि थोडेसे शेंगदाणे त्यात मिक्स करून खूप छान चटणी होते लाल पण त्याची बनवलेली आहे, ते तुम्हाला मी शेअर केलेली नाही आहे. इथे बघा आता मी हा आलू टिक्की बनवणार आहे लव पटापट आणि त्यात बेसनमध्ये बुडून घेऊन फ्राय करणार आहे. आता बनवलेला आलू मसाला व्यवस्थित असं ताटामध्ये काढून घेणार आहे आणि त्याचे छोटे छोटे गोल असे टिक्की बनवणार आहे. बघू शकतात तुम्ही, मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे गोल शेप देत आहे त्यांना, जेणेकरून आपल्याला पटापट पिठामध्ये टाकून फ्राय करता येईल. इथे बघा चिवने काय पसारा काढते माझ्या मागं. चिवच्या पप्पाने मनुके आणलेले आहेत, तेच मनुक्याचं ताक खाली उतारा चालू आहे, काढायचा वेळ ठेवायचा उठा ठेव.
पाव खाती
किती किचन आवरलं तरी किचनवर मेसी मेसी झालेला आहे बघा तुम्ही. मी इथं थोडंसं तेल घेणार आहे कढाईमध्ये, जास्त तेल घेणं वापरणार नाही आहे मी. पाहू शकता थोडेसे घेतलेलं आहे, अगदी जास्त तेल मग घेतल्यानंतर मग ते नंतर वेस्टेज जातं, त्यामुळे थोड्याशाच तेलात बनवणार आहे मी आधी. हे बघा पीठ आधीच भिजवत भिजवलं होतं थोडंसं बेसनचं.
चिऊ हे काय मात्र बघून असं
इथं कपडे दुसरे ओले असल्यामुळे मी वन पीस घातलेला आहे, तोच नागपंचमीला घातला होता, त्याचं उद्घाटन केलं होतं तोच घातलेला आहे. म्हणलं चला वापरूया बघूया म्हणून तोच वन पीस घातलेला आहे. आणि इथं मी तेलाचं टेम्परेचर चेक करत होते, एक थेंब ते बेसन सोडून तेलामध्ये.
पप्पा आले का रे? आले का? आ
स्वामी बाहेर होता, मस्ती करत होता, त्याला बघायचं ते मध्ये मध्ये.
कुठे आहेत?
तेलाचं टेम्परेचर योग्य झालेलं आहे. आता त्याच्यात थोडंसं ते नाही का पीठ हाताने व्यवस्थित टाकते, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याची चटणी बनवता येईल, लाल चटणी.
नाही आले का पप्पा? आले का विचारले तुला? पप्पाला बोलो,
बाहेर दुकानामध्ये पण अशीच बनवतात चटणी.
आवाज दे पप्पाला.
जे बुगा असतो ना वडापावचं सोडताना तेलामध्ये जो साईडला पडलेला, त्याचंच चटणी बनवतात ते लोकं. पण इथं आपल्याला तसं नाही, आपल्याला आधीच बनवायचे, त्याच्यामुळे नाही का आपण थोडंसं हाताने सोडून घेणार आहेत
ओ ओ
बेसन आणि त्याचीच चटणी बनवणार आहे. बघू शकतात आता थोडंसं टेम्परेचर योग्य झाले, आता मी हाताने सोडते आणि ते किती मस्त फुललेलं आहे बघू शकतात तुम्ही. हे बघा असं हाताने सोडून घेतलेलं आहे आणि ते छान छान असं मस्त तळलं ना की मग त्याला काढून थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. शेंगदाणे, हा भुगा, लाल मिरची पावडर, लसूण आणि मीठ एवढंच.
इथं मी हिरवी मिरची तळायची राहून गेलेली होती, तुम्ही बघू शकतात.
पप्पा आले का? आवाज दे बरं पप्पाला.
ह्याच्यावर ठेवलेली आहे, वेज कट पॅडवर ठेवलेली आहे, ती तशीच विसरून राहिली, मग नंतर तळून घेतलेली आहे. आधी दोन चार वडापाव काढले, मग नंतर तळून घेतले. मी इथे एक एक वडापाव सोडत होते. अशा प्रकारे आज संडेचा रविवारचा नाश्ता बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला वडापावचा वडापावची रेसिपी वगैरे व्हिडिओ वगैरे थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका प्लीज. तुमच्या लाईक सबस्क्राईबची खूप गरज आहे. सर्वांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. प्लेटामध्ये चटणीसाठी बघा लसूण पण सोलून ठेवलेला आहे, त्याच्याच बाजूला मी घेतलेला आहे हा काढलेला भुगा. त्याच्यामध्येच लाल मिरची पावडर, मीठ मिक्स करून नाही का मिक्सरला फिरून घेणार आहे बारीक, आणि शेंगदाणे थोडेसे घालून. तर चला आता मी पहिला वडापाव सोडणार आहे. एवढं जमत नाही मला वडापाव सोडायला तेलात, कारण की भीती वाटते तेलाची भरपूर, पहिल्यापासूनच तेलाची भीती वाटते. बघू शकता तुम्ही कसा सोडलेला आहे.